शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgri Marathi YouTube चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खास करून ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी असणार आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत ऊस पिकातील संजीवकाच्या वापराबद्दल. होय शेतकरी मित्रांनो, बऱ्याच वेळा जे काही PGR असतात, ज्याला आपण प्लांट ग्रोथ रेग्युलेटर म्हणतो, जे काही संजीवक असतात ते आपण वेगवेगळ्या पिकामध्ये, तसे द्राक्ष, डाळिंब, मिरची असेल, टोमॅटो असेल, अशा पिकामध्ये वापरतो. खूप कमी प्रमाणात शेतकरी ऊस पिकावरती संजीवकाचा वापर करतात. परंतु तुम्ही जर एकरी जवळजवळ 80, 90, 100 टनाचं टार्गेट ठेवलं असेल तर तुम्हाला खत व्यवस्थापनामध्ये संजीवकाचा वापर करणं त्या ठिकाणी अनिवार्य आहे, केलाच पाहिजे, कारण त्याशिवाय आपल्याला या ॲडव्हर्स कंडिशनमध्ये उत्पादन चांगलं घेणं शक्य होणार नाही. मग संजीवकाचा वापर करण्यामध्ये आपल्याला या ठिकाणी आपण पाहणार आहोत की कोणकोणते संजीवक मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, त्यांचं कार्य काय आहे आणि त्या कार्यानुसार आपल्याला कशाप्रमाणे संजीवकाच्या फवारण्याचं वेळापत्रक ऊस पिकामध्ये आपल्याला बनवायचं आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर ऊस उत्पादक शेतकरी असाल, तुम्ही देखील ऊस पिकामध्ये काही नवनवीन प्रयोग करत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट्स बॉक्समध्ये आम्हाला सांगायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला पाहूया की संजीवक म्हणजे नेमकं काय. संजीवक म्हणजे सोपं आहे, हे ग्रोथ हार्मोन्स असतात, पिकाच्या वाढीवर नियंत्रण ठेवण्याचं यांचं काम असतं. तसेच पिकाच्या अंतर्गत क्रियेवर देखील हे नियंत्रण ठेवतात. म्हणजेच एखाद्या पिकाची तुम्हाला शाखीय वाढ रोखायची असेल किंवा एखाद्या पिकाची शाखीय वाढ जास्त करायची असेल, त्या ठिकाणी फुले जास्त आणायची असेल, फळाचा आकार वाढवायचा असेल, कलर त्याला आणायचा असेल, तर ही संजीवकं तुम्हाला त्या ठिकाणी मदत करणार आहेत. खास करून ऊस पिकामध्ये मी तुम्हाला वेगवेगळे 3 संजीवक सांगणार आहेत. सुरुवातीला त्यांचं कार्य काय आहे ते पाहूया, त्याच्यानंतर मी तुम्हाला फवारणीचं वेळापत्रक सांगतो. पहिलं संजीवक आहे, त्याचं नाव आहे IBA. हे IBA काय करतं तर रोप लागणीनंतर रोपांची जर सेटिंग चांगली व्हायची असेल तर IBAचा खूप चांगला वाटा त्यामध्ये आहे. तसेच सुरुवातीची जी मुळांची वाढ आहे, त्यांचा जो फुटवा आहे, याच्यामध्ये देखील तुम्हाला IBA खूप चांगल्या प्रकारे मदत करणार आहे. यानंतर दुसरं संजीवक आहे ते म्हणजे सायटोकायनिन, ज्याला आपण 6BA असं म्हणतो. तर या 6BAचं प्रमुख कार्य काय आहे तर पानांमधील ज्या वेगवेगळ्या सेल्स असतात, पेशी असतात, त्या पेशी विभाजनाचं कार्य हे 6BAचं आहे. तसेच त्या पेशींचा आकार वाढवण्याचं प्रमुख कार्य हे 6BA करतं. ऊस पिकामध्ये जर आपण 6BAचा वापर केला तर काय होणार आहे, पानं जी आहेत ती रुंद होणार आहे, त्याच्यावरती प्रकाश संश्लेषण जे आहे ते खूप चांगल्या प्रकारे होणार आहे. सोबतच याचा वापर ऊसात केल्यामुळे काय होणार आहे, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जे ऊसाचे फुटवा आहेत त्यांची मळण्याची संख्या देखील कमी होणार आहे. पानांमधील जे शर्कराचं प्रमाण आहे ते देखील तुमच्या कांडीमध्ये वहनाचं काम 6BA करणार आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, ऊस पिकामधील तिसरं संजीवक आहे ते म्हणजे GA. GAचं देखील जवळजवळ तेच कार्य आहे, पेशी विभाजनाचं कार्य आहे. तुम्ही जर GA तुमच्या ऊसामध्ये सुरुवाती अवस्थेमध्ये वापरलं तर फुटव्याची संख्या त्या ठिकाणी वाढणार आहे, ती संख्या नियंत्रित राहणार आहे. फुटव्यांची जाडी जी आहे, सुरुवातीची जी जाडी आहे कांडीची, ती तुम्हाला चांगली मिळणार आहे.
सोबत पेऱ्याची जाडी, पेऱ्याची लांबी तुम्हाला सुधारलेली दिसून येणार आहे जर तुम्ही ऊस पिकामध्ये GAचा वापर केला तर. चला तर शेतकरी मित्रांनो, आता महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया, म्हणजे ऊस पिकातील संजीवकाचं जे फवारणीचं वेळापत्रक आहे ते पाहूया. या ठिकाणी मी तुम्हाला संजीवकाच्या वेगवेगळ्या 4 फवारण्या सांगणार आहेत. लक्षपूर्वक ऐका आणि त्या कुठंतरी नोंद करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला त्या पुढे कामी येतील. पहिली फवारणी आहे ती आपल्याला काय करायची आहे, ऊस लागवडीपासून सुरू ऊसामध्ये ऊस लागवडीपासून 45 दिवसांनी जर तुमच्याकडे खोडवा असेल तर खोडवा तुटून ऊस तुटून गेल्यानंतर 30 दिवसांनी तुम्हाला काय करायचे आहे, याची फवारणी घ्यायची आहे. एकरी जवळजवळ तुम्हाला 4 पंप लागणार आहेत. या 4 पंपासाठी तुम्हाला IBA 1 gram अधिक 6BA जवळजवळ 4 ग्रॅम घ्यायचा आहे. 4 पंपासाठी मिश्रण करायचं आहे आणि ऊसावरती याची फवारणी घ्यायची आहे. दुसरी फवारणी आपल्याला काय करायची आहे, सुरू ऊसामध्ये लागवडीपासून 65 दिवसांनी आणि जर खोडवा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुटून गेल्यानंतर 50 दिवसांनी याची फवारणी घ्यायची आहे. याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, जवळजवळ एकरी तुम्हाला याचे 6 पंप लागणार आहेत आणि या 6 पंपामध्ये तुम्हाला GA 4 gram अधिक याच्यामध्ये 6BA 4 gram असं 1 एकरासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हे 6 पंप फवारायचे आहेत. याच्यानंतर ऊस पिकामध्ये तिसरी फवारणी शेतकरी मित्रांनो तुम्हाला लागवडीपासून 85 दिवसांनी घ्यायची आहे. खोडवा असेल तर तुम्ही त्या ठिकाणी 70 दिवसानंतर घेऊ शकता. या फवारणीमध्ये तुम्हाला एकरी जवळजवळ 8 ते 9 पंप लागू शकतात. सरासरी 9 पंप तुम्हाला घ्यायचे आहेत. या 9 पंपामध्ये तुम्हाला द्रावण तयार करताना GA 6 gram अधिक 6BA 6 gram 1 एकरासाठी घ्यायचं आहे आणि त्या ठिकाणी ऊसावरती फवारणी घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, शेवटची आणि चौथी फवारणी तुम्हाला ऊस लागवडीपासून 105 दिवसांनी आणि खोडव्यामध्ये तीच तुम्हाला 90 दिवसांनी घ्यायची आहे. यामध्ये जवळजवळ तुम्हाला एकरी 10 पंप लागू शकतात आणि या 10 पंपासाठी आपल्याला औषध तयार करताना GA 7 gram अधिक 6BA 7 gram 1 एकरासाठी त्या ठिकाणी फवारणीसाठी वापरायचा आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर ऊस पिकामध्ये संजीवकाच्या फवारण्या घेतल्या तर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी ऊसाची पाने रुंद झालेली दिसतील, पानांची लांबी वाढलेली दिसेल, त्या ठिकाणी त्या पानांवरती प्रकाश संश्लेषण होणार आहे, फुटव्यांची संख्या तुम्हाला वाढलेली दिसून येईल, मुळांचा फुटवा आणि त्यांची देखील वाढ तुम्हाला झालेली दिसून येईल. एकंदरीत परिणाम याचा काय होणार आहे, ऊसाची जाडी आणि ऊसाचं वजन तुमचं वाढणार आहे, जेणेकरून तुम्हाला ऊस तुटून गेल्यानंतर टनेजमध्ये खूप त्या ठिकाणी मोठा बदल दिसणार आहे. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच आम्हाला खाली कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक्स, कमेंट, शेअर करा आणि अजून देखील तुम्ही जर BharatAgri Marathi YouTube channel subscribe केला नसेल, माझी विनंती आहे चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना देखील सांगा. चला तर शेतकरी मित्रांनो, या माहितीसह या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपली मी रजा घेतो. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन विषयासह. तुर्तास धन्यवाद.